नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा शिवसेनेत मोठ्या संख्येने प्रवेश. पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभा क्षेत्रातील सर्वपक्षीय शेकडो कार्यकर्त्यांनी पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे डहाणू नगर परिषदेसह जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांपूर्वी शिवसेनेला मोठी ताकद मिळाल्याचे चित्र दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून डहाणू शहर आणि ग्रामीण भागात शिवसेनेच्या पक्षप्रवेशाचा ओघ वाढला आहे. येत्या डहाणू नगर परिषद निवडणुकीसह जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये बहुसंख्य उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. डहाणू शहर आणि ग्रामीण भागात नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. येथील मतदार आता शिवसेनेकडे एक भक्कम पर्याय म्हणून पाहत आहेत. यावेळी सहसंपर्क प्रमुख केदार काळे यांनीही कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे आणि जनतेच्या विश्वासाचे उत्तर कामगिरीतून देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, युवा सेना जिल्हा अध्यक्ष साईराज पाटील, उपजिल्हा प्रमुख समीर सागर, डहाणूचे माजी उपनगराध्यक्ष राजू माच्छी, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील इभाड, विधानसभा संघटक आदित्य अहिरे, तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहर, तालुका संघटक रूपजी कोल, शहर प्रमुख रमेश पाटील, मिलिंद माळवे, सईद शेख, कल्पेश भावर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. डहाणूतील हा पक्ष प्रवेश कार्यक्रम शिवसेनेच्या आगामी निवडणुकांसाठी एक शक्ती प्रदर्शन ठरल्याचे बोलले जात आहे. पहा यावेळी जिल्हा प्रमुख कुंदन संखे काय म्हणाले.
तुम्ही बघितलं असेल की आज डहाणूमध्ये एक परिवर्तनाची लाट सुरू आहे आणि शिवसेनेमध्ये शेकडोच्या संख्येने एक युवा वर्ग आज त्यांनी शिवसेनेमध्ये विविध पक्षातून प्रवेश केलेला आहे आणि या माध्यमातून आज डहाणूमध्ये जी काही येणारी निवडणूक आहे, नगर परिषदेची असेल किंवा ग्रामीणमध्ये झेडपी आणि पंचायत समितीची असेल, या ठिकाणी शिवसेनेचं धनुष्य निवडून येण्याकरता लोक रोजच्या रोज प्रवेश करतायत आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचं धनुष्य आणि भगवा या नगर परिषदेवर आणि ग्रामीण भागातील झेडपी आणि पंचायत समितीवर फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण खूप मोठा अंडरकरंट या डहाणूच्या जनतेमध्ये आहे. एकाधिकारशाहीमध्ये लोक कंटाळलेली आहेत आणि एकाधिकारशाही मोडून टाकण्याकरता जे एक नेतृत्व शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात लाभलं आहे, त्याची त्याच स्वरूपामध्ये डहाणूमध्ये सुद्धा आज या शिवसेनेच्या माध्यमातून येणारा नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच निवडून जाईल ही खात्री आजच्या ह्या वातावरणामुळे ही डहाणूमध्ये त्या जनतेमध्ये निर्माण झालंय आणि आम्हाला खात्री आहे की शंभर टक्के या डहाणूच्या नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेल. बघा, शेवटी वरिष्ठांच्या आदेशाची अंमलबजावणी करणं हे आमचं काम आहे, तरी सुद्धा या भागातील पदाधिकाऱ्यांच्या ज्या भावना आहेत या भावना या डहाणू, विशेषतः डहाणूमध्ये की शिवसेनेने स्वतंत्ररित्या निवडणूक लढावी ही भावना आहे. कारण इथे आपण बघितलं असेल तर अजून डहाणू हे प्रचंड मागासलेलं अजूनही राहिलेलं आहे आणि मागासलेपणाची कारण ही एकाधिकारशाही आहे.
जर आपल्याला डहाणूचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असता तर आतापर्यंत आज डहाणूचा चेहरा मोहरा बदलण्याचं करता त्यांना पाच वर्ष दिली होती, ती पाच वर्ष त्यांनी स्वकेंद्रित होऊन वाया घालवली आणि आता ते डहाणूमध्ये डहाणूकर हे शिवसेनेच्या पर्यायाची वाट बघतायत. आणि आज जे काही वातावरण या डहाणूमध्ये आहे ते या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि मतदारांच्याही भावना की शिवसेनेने स्वतंत्र लढावं आणि त्या भावना आम्ही आदरणीय शिंदे साहेबांकडे पोहोचवल्या आहेत. निर्णय जो शिंदे साहेब देतील त्याची तंतोतंत अंमलबजावणी होऊन या नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.